तर पत्ते खेळण्याचे कुटाणे केलेच कशाला, असं म्हणत आमदार रोहित पवारांनी राज्याचे क्रीडामंत्री Manikrao कोकाटेंना खडे बोल सुनावले. कारण कोकाटेंनी रोहित पवारांना मानहानीची नोटीस पाठवली. आता नेमकं प्रकरण काय समजून घेऊयात. कृषी मंत्री असताना Manikrao Kokate विधान परिषदेत बसून मोबाईल रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यामुळेच Manikrao Kokate चांगलेच अडचणीतही आले. रमी प्रकरणामुळे त्यांना आपलं कृषी मंत्री पदही गमवावं लागलं. आता त्यांचं खातं बदलून त्यांना क्रीडा आणि युवक कल्याण हा विभाग देण्यात आलाय. तरी कृषी मंत्री पद गमावल्यानंतर कोकाटेंनी मोठं पाऊल उचललंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ते म्हणजे Manikrao कोकाटेंनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांना मानहानीची नोटीस पाठवली आहे. विशेष म्हणजे खुद्द Rohit Pawar यांनीच सोशल मीडियातून ही माहिती दिली आहे. त्यांनी ही नोटीसही पोस्ट केली आहे. तुम्ही पत्ते खेळत होतात हे मी पुराव्यासकट प्रूफ केलं होतं आणि उद्या देखील पुराव्यासकट प्रूफ करेल असं पवारांनी म्हटलंय. तरी Rohit Pawar यांनी पोस्टमध्ये कोकाटेंच्या नोटीसीची खिल्ली उडवली आहे. त्यांनी यात म्हटलंय की माजी कृषी मंत्र्यांच्या सभागृहात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ जगजाहीर केला म्हणून मला मानहानीच्या दाव्याची नोटीस आली आहे. कोकाटे साहेब, तुमचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, त्यामुळे एवढे मोठे कांड करूनही वाचलात. मानहानीची एवढी काळजी होती तर पत्ते खेळण्याचे कुटाणे केलेच कशाला? शेतकऱ्यांप्रती असलेला आपला कळवळा आणि आपण केलेले पराक्रम सांगण्याची वेगळी गरज नाही. तुम्ही पाठवलेली नोटीस मजेशीर आहे. नोटीस वाचून हसू आवरता आले नाही, पण लक्षात ठेवा, पुराव्याशिवाय मी बोलत नाही. तुम्ही पत्ते खेळत होतात हे मी पुराव्यासकट प्रूफ केलं होतं आणि उद्या देखील पुराव्यासकट प्रूफ करेल असं सुद्धा रोहित पवारांनी आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. रोहित पवारांच्या बावीस जुलैच्या सोशल मीडियातील पोस्टवर आक्षेप घेण्यात आलाय. या पोस्टमुळे बदनामी झाल्याचं नोटिशीत म्हटलंय. तसेच नोटीस प्राप्त झाल्यानंतर आठ दिवसांच्या आत अधिकृत सोशल मीडिया हँडल आणि वृत्तपत्रांमधून जाहीर माफी मागावी, अन्यथा कोर्टात दावा दाखल करण्याचा इशारा कोकाटेंनी रोहित पवारांना दिलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.